सबस्क्राईब करा Bhai Comedy चॅनल आणि दाबा त्या बेल आयकनला. हे झाल्यावर इथून पुढचे सर्व व्हिडिओज पोहोचतील तुमच्यापाशी सर्वात पहिल्यांदा.
नमस्कार मंडळी, मी बाबा जाटूमल. आता तुमच्या जीवनामधल्या सर्व समस्या दूर होणार. तुम्ही फक्त या नंबरवर कॉल करा. नव्याण्णव सतरा पोत हतरा शिट्ट कातरा हा माझा जुना नंबर होता. मी आता नवीन नंबर घेतलेला आहे. तर आता ऐका मग, ब्याऐंशी ब्याण्णव पाण्यात पव गाढव जाऊ या नंबरवर कॉल करा, कारण तुमच्या सर्व समस्याचं समाधान बाबा जाटूमलकडे.
आशिक हूँ मैं दिल का, मुझे जीना मत सिखा, मुंह में ले लंड मुझे चोदना मत सिखा.
हॅलो बाबाजी, माझे नाव डंबुकेश अंडखाजवे आहे. हा बोला अंडखाजवे, तुमची समस्या काय आहे? अ, बाबाजी, माझ्या केसांची खूप वाढ होत आहे. कधी कधी तर माझे केस जमिनीला पण टेकतात. माझे मित्र मला रस्ता झाड्या म्हणून चिडवतात. बाबाजी, ह्या समस्याचं काही हल आहे का? बालक, तर हेअर कटिंग सलून मध्ये जाऊन वन साइड किंवा टू साइड हेअर कट मारून घे. तुझ्या बापाने हेअर कट मारला होता का रे भडव्या? अरे नालायका, केस वाढतायत तर हेअर कटच करावं लागेल ना. अरे फुकणीच्या, माझ्या अंड्यावरचे केस वाढायलेत आणि जमिनीवर टाकायलेत. मी एके दिवशी सलून मध्ये पण गेलो होतो. मी त्याला म्हणलं की मला माझ्या अंड्याला हेअरकट मारायचा आहे. त्यांनी जोरात मला माझ्या अंड्यावर लात मारली आणि म्हणला होय बाहेर. आणि मला म्हणला इथून पुढे जर माझ्या दुकानामध्ये आलास तर तुझी वस्ताऱ्यानं नोंदणीच कापतो. आणि तिथून पुढं काय मी त्याच्या दुकानावर गेलोच नाही पुन्हा. अहो पण अंड्याचे केस इतके लांब कसे वाढू शकतात? एक मिनिट, तुम्ही नशा करता का? नाही बाबा, तसलं काय करीत नाही मी, नशा बिशा कसलीच नाही. आत्ताच मी डोळे झाकून अमृत पिऊन आलोय. म्हणजे नेमकं काय पिऊन आलात? हाटबट्टी हाटबट्टी, ते पेल्यावर माणसाला वाटतं जसं काय स्वर्गात आलोय. अरे डंबुकेश अंडखाजवे, तू स्वर्गात नाही भोकात जायच्या लायकीचा आहे. अरे बेवड्यांनो, इथे कशाला फोन करत असतात रे? डोक्याची माय बहीण करायला फक्त मी एकटाच भेटलो का पूर्ण जगात तुला? आता पूर्ण एपिसोड खराब केलास मूर्खा, नरखात जाशील. ते कधी पण टीव्ही लावली की सारखं तुझंच चॅनल चालू असतंय, तुझंच दिसतंय. काय दिसतंय माझं? तोंड रे लावड्या, नाहीतरी तुला काय दुसरं नसणारच आहे. अरे फोन ठेव, ठेव तू फोन. ठेवतो रे फोन, मला नाहीतरी मला काय लय जोर नाही आला तुला बोलायचा. बायको माहेरला गेली तर म्हणला काहीतरी टाइमपास करा होता, तू आला टीव्ही वर लावला मग तुलाच फोन. मी काय तुझी बायको आहे का? तू माझीच नाही, पुऱ्या गावाची बायको आहे. अरे
निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल.